Okay, काय बनवताय आता?
ही केळाच्या पानातली तांदळाच्या पिठाची पानगी आहे.
हां.
तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं दूध घालायचं आणि भिजवायचं ते असं थोडं सैलसर असं भिजवायचं.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
मग केळीचं पान घेऊन आहे ना त्याच्यावर पातळ पसरवायचं आणि त्याच्यावर दुसरं पान लावायचं
हम्म. ओके.
आणि मग ते असं तव्यावर भाजायचं
ओके.
दोन्ही साईडने. मग भाजलं गेलं की त्याचं एक पान आधी आपोआप सुटतं.
हां.
एक अजून व्हायची आहे ती,
हम्म.
थोडी पातळ करायची,
हम्म.
असं पान सुटतं.
हम्म.
मग त्याला
पलटी करायचं.
असं
हम्म.
दुसरं पान सुटतं.
ओके. आणि केळीच्या पाण्याचा फ्लेवर जातो त्याला.
हां, केळीचं पान पौष्टिकच असतं, त्याच्यामुळे ते केळीच्या पानात करतात.
हां. ओके.
अशी पसरवायचं.
हम्म, छान झालं. ओके. याच्यावरती काय देणार?
ह्याच्यासोबत तूप आणि मिरची द्यायची,
हां.
अशी काढायची. साजूक तूप
हम्म.
आणि फोडणीची मिरची.
Okay, thank you. हे आपल्या इथे ॲड्रेस सांगा.
मी
हं? हे बघ काय छान बनवलं सर. आडवी व्हिडिओ करायला पाहिजे तुम्हाला.
काय नको सांगते काय मिरची नको काढून टाकू. आज नको होती.
हो आयुष, काय करतोस? तर म्हणजे आता आपण रविदादाच्या इथे आलेलो आहोत. केशवराजकडून येताना रविदादाचं इथे दुकान लागतं आणि इथे आपल्याला सर्व प्रकारचे कोकणी मेवा आपल्याला मिळतं. तर सगळ्यांनी नक्की या येता जाता. हा बघा रविदादा आणि आमची त्रिपुरा. हाय कर. हाय हाय. ओके बस.
तिला बोल एक श्लोक किंवा एक गाणं बोलून दाखव.